श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रत्येकाचे विचार असतात, प्रत्येकाचं म्हणणं असतं, जो आपला उद्योगधंदा आहे, साधारण छोटं दुकान आहे, बुटीक आहे किंवा मग कपड्यांची दुकान आहे, छोटा मोठा व्यवसाय, कुठलाही व्यवसाय असो, आपल्या धंद्यामध्ये आपल्या दुकानामध्ये आपली आवक वाढवावी, पैसा यावा, जास्त गिऱ्हाईक यावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर आपला धंदा, आपला बिझनेस वाढवण्यासाठी कुठली सेवा करायची ती सेवा आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी सर्व ताईदादांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि जे पण ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आपला त्यासाठीच आहे, उद्योगधंदा वाढवण्यासाठी. तर बघा, प्रत्येकाचा काही ना काही उद्योग असतो, कोणी नवीन उद्योग टाकत असतो आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपला उद्योग वाढावा आणि प्रत्येक आपल्या परीने प्रामाणिकतेने कष्ट करत असतो. आणि म्हणतात ना, जो प्रामाणिक असतो त्याच्यासोबत दे देव नेहमी राहत असतो, त्यांचा व्यवसाय आज ना उद्या नक्कीच सफल होत असतो. तर आपण आपल्या व्यवसायाची प्रामाणिक राहावं. तर महत्त्वाचं म्हणजे बरेच वेळा काय होतं की व्यवसाय दोन व्यक्ती, दोन जवळचे व्यक्ती एक व्यवसाय स्टार्ट करतात की आणि तो नाही चालत, तर दोन दोन्ही व्यक्ती वेगवेगळे व्यवसाय चालू करतात. म्हणजे त्यांचा व्यवसाय वेगळा, आपला व्यवसाय वेगळा. तर आपला म्हणजे एखाद्याचा व्यवसाय हा टाकल्या टाकल्याच खूप फास्ट चालतो आणि त्याची आवकसुद्धा वाढते, गिऱ्हाईक येतात आणि त्याला खूप मागणी वाढते, तर लगेच त्याला इन्कम स्टार्ट होती. नंतर दुसरे जो व्यक्ती असतो त्याचा व्यवसाय हा हळूहळू हळूहळू चालतो. मग यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. बरेच वेळा नशिबाची साथ असणं सुद्धा गरजेचं आहे, कारण नशीब आणि अध्यात्मक हे खूप महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये आहे. आता महत्त्वाचं सेवा कुठं करायची? ज्यांचा गाळा असेल, मेडिकल असेल, साधं छोटं दुकान असेल, कपड्यांचं दुकान असेल किंवा एखादा स्टॉल लावलेला असेल तर त्यांनी दुकानामध्ये सेवा करायची आहे. बघा, दुकान जरी भाड्यानं असलं तरी तिथं कमाई आपण करत असतो, पैसा आपला येत असतो, लक्ष्मी आपली वाढत असती. कारण की आपण जरी तिथं भाड्याने राहतो पण दुकान आपलं आहे, व्यवसाय आपला आहे, म्हणून आपण ही जी सेवा करायची आहे ती दुकानात करायची आहे. आणि ज्या व्यक्तींचा गाळा आहे, म्हणजे बाहेर स्टॉलवर लावलेला आहे, फुलांची दुकान असेल किंवा तुमचा वडापावचा द वडापावचा गाळा आहे, छोटा पाणीपुरीचा गाळा आहे, असं जर छोटे छोटे गाळे आहे तर तुम्ही ती सेवा घरी करू शकतात. पण ज्यांचं असं दुकान आहे, तुम्ही तिथं बसू शकता, तुम्ही देवघर तिथं छोटंसं देवघर मांडलेलं आहे तर त्यांनी नक्कीच ती सेवा गाड्यामध्ये करायची आहे आणि नाही तर मग आपल्या घरामध्ये. किंवा मग तुमचा जर घरात व्यवसाय असेल किंवा तुम्ही घरामध्ये बुटीक चालत असाल किंवा ट्युशन घेत असाल, शिलाई काम असेल, घरात जर उद्योग असेल तर तुम्ही सेवाही घरातच करायची आहे. तर सेवा कोणती करायची आहे ते आपण बघूया. थोडक्यात काय तर ज्याचा जिथं बिझनेस आहे तिथंच त्यांनी सेवा करायची आहे. फक्त घ ज्यांचा बाहेर आहे ते घरात करू शकता आणि ज्याचा घर घरामध्ये आहे ते सुद्धा घरातच. जसं तुमचं साडीचं दुकान असलं, कुठलाही व्यवसाय असो, तुम्ही घरात सेवा करायची आहे. तर आता ही सेवा कोणती करायची आहे बघा, जे पण चाळीस दिवसाची सेवा करत असताल कवड्यांची, कारण कवड्याची सेवा कोणती आहे, कुठली कशी करायची आहे हे तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा आपण एक परत एक वेळा व्हिडिओ टाकणार, कारण आपले जे नवीन सेवेकरी आहे, जे नवीन ता ताईदादा आपल्याला जुळत आहे त्यांना सुद्धा ती सेवा पाठवायची आहे. त्यामुळं तर बघा ते चाळीस दिवसाची जी सेवा असते, आता ही जी सेवा आहे ही सुद्धा चाळीस दिवसाचीच सेवा आहे. पण ज्यांना कवड्याची सेवा ज्यांची चालू आहे त्यांनी त्यांना ती करायची नसेल तर त्यांनी ही सेवा केली तरी चालेल, किंवा मग तुम्हाला नवीन आम्हाला कवड्याची नाही आम्हाला ही सेवा करायची तरी सुद्धा चालेल. या सेवेसाठी तुम्हाला खर्च नको, तुमचे पैसे जाणार नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला आहे बघा असं नित्यसेवेचं पुस्तक लागेल. हे नित्यसेवेचं पुस्तक असणं तुमच्या इथं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला सेवा पुस्तकामधूनच करायचं आहे, वाचायचं आहे. तर सेवा कोणत्या करायच्या, कशा करायच्या ते बघूया. या सेवेसाठी तुम्हाला एक रुपया सुद्धा खर्च करायची गरज नाही आहे. तुम्हाला वाटत आहे की आपल्या व्यवसायाची वृद्धी व्हावी, आपली दुकानातली म्हणजे आपल्या व्यवसायामध्ये आवक वाढवावी, तर फक्त आणि फक्त तुम्हाला जी सेवा आपण सांगत आहे ती सेवा करायची आहे. आजपर्यंत सुद्धा ज्या ज्यांना ज्यांना ह्या आपण सेवा सांगितल्या आहे, म्हणजे जवळचे लोक आहे किंवा व्हिडिओ मार्फत ज्या आपण ह्या सेवा सांगितलेल्या आहेत त्यांना हा अनुभव आलाच आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुम्ही जर ही सेवा केली तर शंभर टक्के नाही एक लाख टक्का तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच आहे. तुम्ही फक्त ही सेवा करून बघा. आपण आतापर्यंत ज्यांना ज्यांना ही सेवा सांगितलेली आहे त्यांना अनुभव आलाच आहे आणि याच्या पुढे सुद्धा जो हे मनाभावे श्रद्धा पूर्ण विश्वासाने ही सेवा करतो त्याला एक लाख टक्के अनुभव येतो, कारण खूप प्रभावी अशी उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला कुठली वस्तू आणायची नाही आहे, कुठली वस्तू खरेदी करायची नाही आहे किंवा एक रुपया सुद्धा चार्जेस भरायचा नाही आहे. फक्त चौसष्ट रुपयाचं ते नित्यसेवेचं पुस्तक लागणार आहे. तर बघा, आपण <clears throat> आपल्या लक्ष्मी वाढवावी, आपल्या घरात पैसा यावा यासाठी आपलं सोनं गहाण ठेवून कोणी कानातलं ठेवेल, गळ्यातलं ठेवेल, नाकातली, म्हणजे आपल्याजवळ काही वस्तू असेल त्या ठेवून त्याच्या त्या पैशानी एक वस्तू खरेदी करून त्यावर सेवा करणं काय होतं, म्हणजे आपल्याला लक्ष्मी वाढवायची ना, आपण आपली स्वतःची लक्ष्मी गहाण ठेवून येतो तर लक्ष्मी कशी येणार?
तर तुम्हाला ही जी सेवा करायची आहे यासाठी खर्च नाही करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपण जर आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या सेवेमध्ये जर प्रामाणिक असेल तर नक्कीच स्वामी आपल्याला मदत करतील. कारण आपण विश्वास हा आपल्यावर, स्वतःवर आणि स्वामींवर ठेवा. कारण की स्वामींवर विश्वास ठेवता आणि स्वतःवर नाही असं सुद्धा चालत नाही, किंवा मग स्वतःवर विश्वास आहे स्वामींवर नाही हे सुद्धा चालत नाही. आध्यात्मिकमध्ये तुम्हाला देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवणं खूप खूप गरजेचं असतं. म्हणजेच काय, तर दुसऱ्याची बरोबरी आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या घरामध्ये नाही करायचं. कारण बऱ्याच महिलांचं काय असतं, मग तिने ते वस्तू घेतली, मला पण ते वस्तू घ्यायची आहे, आपल्या घरामध्ये पैसा असो नसो, तर घरामध्ये त्यांनी भांडणं होता, किटकिट होता. तर दुसऱ्यांची बरोबरी न करता आपल्याला सेवा करायची आहे. आता भरपूर आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वा तुम्ही व्यवसाय म्हटल्यावर, तुमच्या घरचा व्यवसाय आहे म्हटल्यावर तुम्हाला या गोष्टी माहिती असेल. आजच्या जगामध्ये बराबरी करायचं खूप करता लेडीज. तिने ती साडी घेतली का मग मी ती साडी घेते, तिने ती वस्तू घेतली का मी सुद्धा ती वस्तू घेते. तर आपल्याला कुठलीही बरोबर नाही करायची, फक्त आपल्याला पूर्ण विश्वास आपल्या ब्रह्मांड नायकावर आणि आपल्या स्वतःवर ठेवायचा आहे, बाकी सर्व नीट होणार आहे. तर चला मग तुम्हाला सेवा कशी करायची आहे ते सांगते. बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असणार आहे, ते श्रीयंत्र असं ठेवायचं आहे, त्यावर कमळगठ्ठ्याची माळ ठेवायची आहे. नाहीतर मग महालक्ष्मीचा फोटो असेल, फोटो ठेवायचा, फोटो समोर ठेवायचा आहे, तिथं हात जोडून बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे. तुमची मात माताला प्रार्थना करायची, आमच्या इथं सुद्धा लक्ष्मी यावी, आमच्या इथं जी लक्ष्मी आहे ती स्थिर स्थिर राहावी, चिरकाळ टिकावी, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. श्रीयंत्र पाहिजेच असं सुद्धा नाही, तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल त्याला हात जोडून जरी तुम्ही प्रार्थना केली तरी चालतं. फक्त पूजा करत असताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि एक धूपबत्ती लावायची आहे, बस प्रार्थना करायची. पण जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवा, थोडं कुंकू टाका, त्यावर कमळगठ्ठ्याची माळ असेल कमळगठ्ठ्याची माळ ठेवायची आहे आणि मग नंतर तुम्हाला सेवा करायची आहे. सर्वात अगोदर जेव्हा तुम्ही सेवा करत आहे तेव्हा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प असा सोडायचा असतो. संकल्प करत असताना तुम्हाला म्हणजे तुम्ही प्रार्थना करायची आहे की मी ही सेवा चाळीस दिवसाची सेवा करत आहे, मी या कामासाठी ही सेवा करत आहे. फक्त लक्षात ठेवायचं, संकल्प करत असताना अखंड शब्द बोलायचा नाही आहे. जेव्हा तुम्ही अखंड शब्द असं बोलता की मी चाळीस दिवसाची अखंड सेवा करत आहे, त्यामध्ये एक दिवस सुद्धा गॅप नको असं असतं, तर त्यासाठी तुम्हाला अखंड शब्द हा असं बोलायचा नाही आहे. फक्त संकल्प करायचा आहे स्वामींना की मी ही चाळीस दिवसाची सेवा करत आहे, माझ्या घरात लक्ष्मी येऊ द्या, माझी जास्त आवक वाढू द्या, फक्त एवढं बोलायचं आहे. बाकी दुसरं तुम्ही अखंड शब्द असे बोलू नका. आणि मधात जर तुम्हाला या चाळीस दिवसामध्ये प्रॉब्लेम आले, मासिक धर्म येतोच, मासिक धर्म जर आला तर तेवढे ते पाच दिवस सोडून द्या, नंतर पाच दिवसानंतर कंटिन्यू सेवा करा तरी चालेल, त्याला काही हरकत नाही. सुत सुतक आलं किंवा विटाळ पडला तर त्यासाठी तेवढे जर तुमच्याकडे आहे तर ते तेवढे दिवस पाडायचे आणि तेवढे दिवस आपली सेवा समोर करायची आहे. तर तुम्हाला आता सेवा कोणती करायची आहे? सर्वात अगोदर तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री सुक्ताचं पठण हे तुम्हाला सोळा वेळा करायचं आहे. अकरा वेळा केलं तरी चालेल, पण एक वेळा करतो असं नाही. आपण कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये बघत आलो की सोळा वेळा श्री सुक्त आहे, पण तुमच्याच्याने जमत नसेल तर तुम्ही एक वेळा करा. पण या सेवेमध्ये तसं नाहीये, तुम्हाला से सोळा वेळा सांगितलं आहे, तुम्ही सोळा वेळाच करा. कारण कसं असतं मग आपलं म्हणजे भरपूर जणांचा असतो वेळ नाहीये, एवढी सेवा होणार का, तर सेवा एवढी, फळ एवढं मोठं, किंवा मग फळ मोठं पाहिजे आपल्याला आणि सेवा करायची नाही तर असं नाही होणार. तुम्हाला सेवा मोठी करावी लागणार तेव्हा फळ भेटणार. कारण देवाला तुमच्याकडून तुमचं भरपूर लोक गोमती चक्र, कमळगठ्ठ्याचे मणी, अजून मात माता लक्ष्मीला कुंकुमाचे तुम्ही सर्व वस्तू देता. तुम्ही गोमती चक्र पण देऊ शकता, तुमचे तुम्ही कमळगठ्ठ्याचे माळ सु म्हणजे मणी सुद्धा देऊ शकता. पण जे देवाचंच आहे ते त्यांनाच देणं, त्याऐवजी आपण आपल्या जीवनामधला थोडासा वेळ त्यांना द्या आणि त्यांना तुम्ही कमळगठ्ठ्याचे मणी देता, माता लक्ष्मीला प्रिय आहे, पण ते त्यांचेच मणी आहे. तुम्ही गोमती चक्र देता हे त्यांचंच त्यांचंच आहे, कवळ्या देता ते सुद्धा त्यांचंच आहे. तर त्यांचीच वस्तू त्यांना देऊन त्याऐवजी तुम्ही फक्त सेवा त्यांना द्या, तो वेळ द्या. म्हणून तुम्हाला सांगते सोळा वेळा सांगितलं आहे, तुम्ही सोळा वेळाच पठण करायचं आहे. तर तुम्हाला मी सांगते, एक वेळा दाखवते की जे श्री सुक्त आहे आपलं, तर हे बघा श्री सुक्त यामध्ये दिलेलं आहे. तर श्री सुक्त तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. जर तुम्ही श्री सुक्त सोळा वेळा पठण करत असाल तर फ पहिल्या पंधरा म्हणजे पहिल्या वेळेस एक ते पंधरा पर्यंत तुम्हाला या पेज पासून तर इथपर्यंतच वाचायचं आहे, म्हणजे सोळा पर्यंत इथपर्यंतच तुम्हाला जप करायचा आहे. फलश्रुतीच्या वरती पंधरा पर्यंत वाचायचं आहे आणि सोळाव्या वेळेस तुम्हाला श्री सुक्त हे फलश्रुती सहित इथपर्यंत पूर्ण वाचायचं आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पंधरा वेळेस फक्त श्री सुक्त वाचायचं आणि सोळाव्या वेळेस श्री सुक्तापासून तर फलश्रुती सुद्धा वाचायची आहे. हे झालं तुमचं श्री सुक्ताचं. आता समोरचं काय पठण करायचं आहे ते तुम्हाला आता सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. तर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा तुम्हाला पण म्हणजे जर तुम्ही श्री सूक्त अकरा वेळा म्हणणार आहे तर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि श्री सूक्त जर सोळा वेळा म्हणणार असाल तर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा सोळा वेळा म्हणायचं आहे. तर तुम्हाला पहिल्या वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणताना व्यंकटेश वासुदेव हे इथून तर सातव्या ओळीपर्यंत पठण करायचं आहे. जर सोळा वेळा करत असाल तर पंधरा पंधरा वेळेस म्हणजे एक दोन असं जेव्हा पहिल्यापासून तर पंधरा वेळेस तुम्हाला ए इथून पासून तर सातव्या ओळीपर्यंत पठण करायचं आहे आणि सोळाव्या वेळेस पूर्ण व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. अकरा वेळेस पठण करसाल तर ते ते तुमच्या इच्छेवर आहे, तुम्ही अकरा वेळेस करू शकता किंवा मग सोळा वेळेस करू शकता. फक्त ही सेवा तुम्हाला किंवा म्हणजे हा मंत्र जाप जो आहे तो तुम्हाला एक वेळा दोन वेळा असं नाही करायचं, तुम्हाला एक तर सोळा वेळा किंवा आता हे झालं श्री सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र. अजून तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे तुम्हाला एकशे आठ एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. तुमच्याकडे कमळगठ्ठ्याची माळ असेल तरी सुद्धा चालेल, रुद्राक्षाची माळ असेल तर म्हणजे जपमाळ, रुद्राक्षाची जपमाळ असेल तरी चालेल, त्यांनी सुद्धा जप करू शकता. कमळगठ्ठ्याची जपमाळ असेल त्यांनी सुद्धा जप करू शकता. तर एकशे आठ वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, एकशे आठ वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि एकशे आठ वेळा कुबेर मंत्र, बस एवढी ही सेवा आहे, हे तुम्हाला करायची आहे. साधारणतः या सेवेला करायला तुम्हाला अर्धा तास तरी लागेल, जास्त वेळ नाही लागणार. तुम्हाला जर फास्ट वाचता येत असेल तर तुम्ही ते करू शकता, किंवा वा तुम्हाला वाचताच येत नाही, सेवा करायची आहे तर तुम्ही यूट्यूबला लावा. शक्यतो सेवा ही करताना आपणच म्हणायची असते, कारण फळ आपल्याला हवं असतं, पण नाही जमत तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता. तुम्ही फक्त बघून बोट फिरवलं तरी चालेल. फक्त एवढंच आहे, सेवा ही पूर्ण विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला यामध्ये अनुभव येणार आहे. पण ही सेवा जी आहे ही सेवा आपण लक्ष्मी आपल्या इकडे येण्यासाठी, आपली आवक वाढवण्यासाठी यासाठी सेवा करत आहे, म्हणून सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे. या सेवेसोबत तुम्हाला आपली एक माळ नवार्णव मंत्राची सुद्धा म्हणायची आहे, म्हणजे आपल्या कुलदेवतेची आपल्याला सेवा करायची आहे, नवार्णव मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि मेन म्हणजे गुरुची एक माळ जप करायची आहे. ज्यांना गुरुमंत्र असेल त्यांनी गुरुची माळ जप करा, किंवा आपले स्वामी आहेत, स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक, एक माळ जप करायची आहे. आणि याचबरोबर तुम्हाला नित्यसेवा तुम्हाला तुमची जे सुरू असणारच आहे ती नित्यसेवा कंटिन्यू ठेवायची आहे. तीन अध्याय स्वामींचे आणि अकरा माळी, कारण आपण ही सेवा करतो तर गुरुची सेवा विसरून चालणार नाही, सेवा ही नक्कीच करायची आहे. फक्त सेवेमध्ये जे आपले मासिक धर्माचे जे चार दिवस आहे ते चार दिवस किंवा पाच दिवस स्किप करून समोर तुम्ही सेवा करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या सेवेमध्ये पर अन्न वर्ज्य करायचं आहे, कुठं बाहेर खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाहीये, कारण कोण कसं बनवतं काय बनवतं हे तुम्हाला माहिती नाहीये. म्हणून कारण की अन्न बनवत असताना जर नामस्मरण केलं तर ते अन्न पण आपल्याला चांगल्या प्रकारे लागतं. आणि प्रत्येक लेडीज नामस्मरण करून करत असेल असं नाही, कारण घरामध्ये आपलं बाई म्हटल्यावर आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतातच, घरामधले काही बाहेरचे कटकट वगैरे सर्व विचार असतात, ते आपल्या अन्नामध्ये जात असतात. म्हणून म्हणतात जेवण बनवत असताना हे भजन म्हणजे कीर्तन लावून किंवा चांगलं देवाचं नामस्मरण करून जेवण बनवायचं असतं. तर बघा त्यासाठी आपल्याला परान्न हे वर्ज्य ठेवायचं आहे, मांसाहार बंद करायचा आहे. हे जेवढे आपण सेवा करत आहे चाळीस दिवस मांसाहार हा बंद पाहिजे, म्हणून मांसाहार बाकी तुमचे कुठलेच नियम अटी नाही, कांदा लसूण हे कुठलेच नियम नाही आहे, फक्त दोनच नियम आहे, परान्न वर्ज्य ठेवायचा आहे, मांसाहार बंद ठेवायचा आहे. ब्रह्मचार्याचा नियम नाही आहे. तुम्ही फक्त हे दोन नियम कडकडून पाळायचे आहे. जर तुमच्या जवळचं कुठं बाहेर जायचं आलं, तुमच्या ज-, लग्न आहे वगैरे आहे, जर दूरचं असेल तर नक्की ते टाळा, टाळायचा को-, प्रयत्न करा. कारण की कसं असतं, आपण बाहेर जाऊ, आपल्या सेवेचा दिवस एक हे पडतो, म्हणजेच आपण बाहेर जाऊ तर आपली तेवढी सेवा आजची राहून जाते, त्यामुळे स-, शक्यतो बाहेर जाणं टाळा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी सेवा करायची आहे त्या सेवेचे सर्व प्रश्न भेटलेच असतील, तरीसुद्धा काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर कुठली सेवा हवी असेल तर कमेंट करा, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.